मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओ अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर येत्या 6 जुलैला कातरखटाव येथे विठ्ठल केसरी मैदान संपन्न पार पडत आहे. तर आपण काही चार नंदी टॉपचे पळताना दिसणार आहेत, तर त्यांची पैरे आपण सांगणार आहेत. तर त्या पैरे जाणून घेण्यासाठी त्याच्या आधी आपल्या चॅनलवर कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. तर जसं की बकासूर, लखन, तेजा, चिमण्या हे चार नंदींचे आपण पैरे सांगणार आहे. तर लखनचा पैरा टॉपचाच आहे. त्या म्हणजे जवळजवळ दोन जोटी आहेत, जवळजवळ होईल जोडी, दोन जोडी फायनलला एक नंबरची मानकरी ठरलेली आहे. तर तो पैरा म्हणजे कारुणकरांचा चिक्या. चिक्या आणि लखनचा पैरा हा आपल्याला कातरखटाव मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. दुसरी जोडी जी आहे ती म्हणजे तेजा. तेजा, विठ्ठल नाना यांचा तेजा आणि त्यांचा घरचा साज दिवाणे. दिवाणे आणि तेजा ही पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये 2 नंबर टॉपची जोडी येऊन ही पण टॉपची जोडी पळताना दिसणार आहे, पळताना दिसणार आहे. तर तिसरी जोडी जी आहे ती म्हणजे लखन, सॉरी, चिमण्या. चिमण्या आणि शिरसवडीचे रायफल. शिरसवडीचे रायफल टॉपचे दोन्ही नंदी आहे, ते आपल्याला कातरखटावमध्ये पळताना दिसतील. तर पाचवा जो नंदी आहे तो म्हणजे सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर. याचा पैरा जुना आणि जुना पैरा आहे. तो म्हणजे तुम्हाला माहीत असेल, जुना म्हणजे कोणता विचार पडला असेल तुम्हाला विचारल्याबद्दल. तर तो पैरा म्हणजे पंचम हिंद केसरी शेवट वेगाचा सर्जा. सर्जा आणि बकासूर हा कातरखटावमध्ये पळताना दिसणार आहे. तर हे नंदी पळणार आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला नक्कीच कमेंट आणि लाईक नक्कीच शेअर करा. चला.